जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर एक ना अनेक संकटाला सामोरे जावे लागत असताना आता सीसीआयने कापूस खरेदी थांबविल्याने शेतकरी पुन्हा आर्थिक संकटात सापडलाय. गेल्या महिन्याभरात दोन वेळा काही अडचणीमुळे सीसीआयने कापूस खरेदी थांबवली होती. आता तर संगणकातील तांत्रिक अडचणीमुळे कापूस खरेदीला ब्रेक लागला आहे. त्यामुळे लवकरात लवकर कापूस खरेदी सुरू करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. संगणकातील तांत्रिक अडचणीमुळे सीसीआयने पुन्हा जिल्ह्यातील यवतमाळ, आर्णी, दारव्हा, महागाव, मारेगाव, घाटंजी, दिग्रस, मुकुटबन, वणी या कापूस केंद्रावरील कापूस खरेदी थांबविलेली आहे. यापूर्वी सीसीआय केंद्रावर कापूस ठेवण्यासाठी जागा उपलब्ध नसल्याने तीन फेब्रुवारीपासून ते दहा फेब्रुवारीपर्यंत कापूस खरेदी सीसीआयने बंद केली होती. त्यानंतर पुन्हा दहा फेब्रुवारीला केंद्र सुरू करण्यात आले. मात्र दुपारी कापूस खरेदी करणारे सॉफ्टवेअर अचानक बिघड झाल्याने सीसीआयने कापूस खरेदी बंद ठेवण्याचे निर्देश दिलेत. त्यामुळे शेतकरी पुन्हा अडचणीत सापडलाय.